आहे. भाग्यवंत आहोत आपण की आपला या मराठ मातीत जन्म झाला, जिथे संत ज्ञानेश्वर, एकनाथ, चोखामेळा, मुक्ताई अशा संतांनी ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग आपल्याला दाखवला. शतकामध्ये संत तुकाराम महाराजांनी समाज प्रबोधनाची मुहूर्तमेढ इथे रोवली. देवधर्मातील अनागोंदी, चुकीच्या समजुती त्यांनी प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा प्रयत्न केला. एका हातात पाण्याची कळशी तर डोईवरती जेवणाची टोपली, त्यामुळे त्यांना तो काटाही काढता येईना. अशा द्विधा मनस्थितीत त्या असताना साक्षात पांडुरंग गोराख्याचं रूप घेऊन तिथे येतात आणि त्यांच्या पायातला काटा काढतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलं तेव्हा वृत्तपत्राच्या पहिल्या पानावरती कायम त्यांचा तुकाराम महाराजांचा अभंग असायचा. तुकाराम महाराजांचं त्यांच्या लौकिकास साजेसं असं अतिभव्य मंदिर या ठिकाणी साकारत आहे. गुजरातमधल्या अक्षरधाम मंदिराच्या धर्तीवर आधारित असलेला हा प्रकल्प साधारण दीडशे कोटी रुपयांचा आणि फक्त लोकवर्गणीतून या ठिकाणी उभा होत आहे. जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपल्या महाराष्ट्राला कला, साहित्य, सांस्कृतिक तसंच वैभवशाली इतिहासाचाही वारसा लाभलेला आहे. भाग्यवंत आहोत आपण की आपला या मराठ मातीत जन्म झाला, जिथे संत ज्ञानेश्वर, एकनाथ, चोखामेळा, मुक्ताई अशा संतांनी ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग आपल्याला दाखवला. सतराव्या शतकामध्ये समाज प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम केलं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी. संत तुकाराम महाराज म्हणजे समाज मनावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून त्यांचं प्रबोधन करणारं एक करारी व्यक्तिमत्व. ते ज्या ठिकाणी बसून अभंगामध्ये, कीर्तनामध्ये तल्लीन होत असत, त्या भामनाथाच्या डोंगरावरती, अर्थात आज तो भंडारा डोंगर म्हणून ओळखला जातो, या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया भंडारा डोंगर. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम असं म्हटलं जातं, कारण सतराव्या शतकामध्ये संत तुकाराम महाराजांनी समाज प्रबोधनाची मुहूर्तमेढ इथे रोवली. देवधर्मातील अनागोंदी, चुकीच्या समजुती त्यांनी प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा प्रयत्न केला. समाजमनावर असलेला अंधश्रद्धेचा पगडाही दूर करून नवी भाषा, नवा धर्म इथे या मराठ मातीला दिला. तुकाराम महाराज म्हणजेच अभंग आणि अभंग म्हणजेच तुकाराम महाराज अशी ओळख त्यावेळी बनली होती. साहित्यिक, वाचक, रसिक आणि बरेच अभ्यासक आजही त्यांच्या अभंगांचा अभ्यास करतात आणि त्याच्यातून प्रेरणा घेतात. संत तुकाराम महाराज या भंडारा डोंगरावरती ज्या ठिकाणी अभंग आणि कीर्तनात लीन होत असत, तो नांदुरकीचा वृक्षही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अनुरेणू या तोकडा तुका आकाशा एवढा या उक्तीप्रमाणेच संत तुकाराम महाराजांचं त्यांच्या लौकिकास साजेसं असं अतिभव्य मंदिर या ठिकाणी साकारत आहे. गुजरातमधल्या अक्षरधाम मंदिराच्या धर्तीवर आधारित असलेला हा प्रकल्प साधारण दीडशे कोटी रुपयांचा आणि फक्त लोकवर्गणीतून या ठिकाणी उभा होत आहे. या मंदिराची खासियत म्हणजे याला वापरला गेलेला दगड हा अयोध्येतलं राम मंदिर ज्या खाणीतून दगड काढण्यात आले तिथलाच हा दगड या ठिकाणी वापरला जातो आणि कुशल कारागीर याला दिवसरात्र काम करून घडवत आहेत. तर इथे लोकसहभागातून हे सगळं प्रकल्प होत असल्यामुळे इथे तुम्ही ऑनलाईन देखील या मंदिरासाठी देणगी देऊ शकता.
संत तुकाराम महाराज हे केवळ संतच नव्हते तर पर्यावरणवादीही होते, हे त्यांच्या वृक्षवल्ले आम्हा सोयरे वनचरे या अभंगावरूनही समजून येतं. वैज्ञानिक दृष्टिकोन ही तुकाराम महाराजांना नक्कीच होता, कारण अनुरेणू या तो कडा तुका आकाशा एवढा, म्हणजे अनुरेणूंची भाषा त्यांनी त्या काळी केली होती. तसेच सोळाशे तीस मध्ये जेव्हा भयंकर दुष्काळ पडला होता तेव्हा त्यांनी पहिली कर्जमाफी या महाराष्ट्रातली ही तुकाराम महाराजांनी केली होती, कारण ते मूळचे महाजन होते, सावकार होते. त्यामुळे त्यांनी सर्व शेतकऱ्यांची वगैरे कागदपत्र हे करून त्यांची कर्जमाफी केली होती. एवढं मोठं कार्य त्यांचं होतं. त्यांची प्रेरणा अगदी अलीकडच्या काळापर्यंत, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलं तेव्हा वृत्तपत्राच्या पहिल्या पानावरती कायम त्यांचा तुकाराम महाराजांचा अभंग असायचा. तरच गांधीजींना ज्यावेळी आगाखान पॅलेसमध्ये नजरकैदेत ठेवलं होतं ब्रिटिशांनी, त्यावेळी त्यांनी तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अभ्यास केला असंही त्यावेळी दिसून येतं. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळी गीतारहस्य ग्रंथ लिहिला त्याचीही प्रेरणा तुकाराम महाराजांच्या अभंगावरूनच घेतली होती असंही सांगण्यात येतं.
तुका म्हणे पाहिले माझे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज ध्यान धारणेसाठी, भजन कीर्तनात लीन होण्यासाठी या भंडारा डोंगरावरती कायम येत असत. तेव्हा त्यांचं दुपारचं जेवण घेऊन त्यांच्या पत्नी जिजाबाई येत असत. हा त्यांचा नित्यक्रम होता. एके दिवशी जिजाबाई त्यांचं जेवण घेऊन येत असताना त्यांच्या पायामध्ये काटा मोडतो. एका हातात पाण्याची कळशी तर डोईवरती जेवणाची टोपली, त्यामुळे त्यांना तो काटाही काढता येईना. अशा द्विधा मनस्थितीत त्या असताना साक्षात पांडुरंग गोराख्याचं रूप घेऊन तिथे येतात आणि त्यांच्या पायातला काटा काढतात. हे दर्शवणारं एक सुंदर शिल्प आपल्याला, त्यांचं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. भंडारा डोंगरावरती आपल्याला सेवानिवृत्त अनिल कारके साहेब आज भेटलेले आहेत. ते सध्या इथे सेवा देत आहेत. त्यांच्याकडून आपण या ठिकाणाची आज थोडीशी माहिती घेऊया. सर.
नमस्कार, मी अनिल कारके, पुणे महानगरपालिकेत उपअभियंता, डेप्युटी इंजिनियर म्हणून कार्यरत होतो. गेली सहा वर्ष झाली निवृत्त झाल्यानंतर इथे अकरा ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत थोडीशी महाराजांची आणि मंदिराची माहिती सांगायचा प्रयत्न करतो. तुकाराम महाराजांचा जन्म सतराव्या शतकामधला, सोळाशे आठ ते सोळाशे एकोणपन्नास, साधारण असं एक्केचाळीस वर्ष एक महिन्याचं आयुष्य महाराजांना पृथ्वीतलावरती लाभलं. महाराजांचा जन्म देहू गावातला. महाराजांचं राहतं घर, निवासस्थान देहूमध्ये आहे. मुख्य म्हणजे शिळा मंदिर आहे. शिळा मंदिराचा अर्थ बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, जवळपास नव्वद टक्के लोकांना माहिती नाही. महाराजांच्या गाथा अभंग जेव्हा इंद्रायणी नदीमध्ये बुडवले गेले त्यावेळेला महाराजांनी तेरा दिवस अनुष्ठान केलं होतं, अन्नपाणी वर्ज्य केलं होतं. चौदाव्या दिवशी गाथा जेव्हा वरती आल्या त्यावेळेला महाराज ज्या शिळेवर बसून अनुष्ठान केलं होतं महाराजांनी, ती शिळा म्हणजे दगड उचलून मुख्य मंदिरात नेऊन ठेवला. पुढे महाराजांची काळ्या पाषाणातली मूर्ती आहे, त्याच्या पाठीमागे शिळा ठेवलेली असते, शिळेवर शाल टाकलेली आहे. महाराजांच्या गाथा ज्या ठिकाणी बुडवल्या गेल्या त्या भागाला आनंद डोह म्हटलं जातं. या ठिकाणी आता अकरा कोटी रुपयाचं गाथा मंदिर झालेलं आहे. कदाचित आपल्या देशामधले एकमेव मंदिर असावं जे ग्रंथाचं मंदिर झालेलं आहे.
महाराजांचा जन्म जरी देहू गावात झालेला असला तरी महाराजांचं बरंचसं आयुष्य बाहेर गेलं. बाहेर म्हणजे आपल्या डाव्या हाताला भामचंद्र डोंगर आहे, आपण बसलोय हा भंडारा डोंगर आहे. उजव्या बाजूला जुन्या मुंबई पुणे रस्त्यावरती टोल नाक्याच्या अलीकडे एक घोरवडेश्वर म्हणून डोंगर आहे. महाराज सकाळी उठल्यानंतर विठ्ठल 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 करत निघून यायचे. महाराजांना घरात सांगून जायची सवय नव्हती, त्याच्यामुळे दुपारी जिजाबाईंना म्हणजे त्यांच्या पत्नीला प्रश्न पडायचा की महाराज कुठल्या डोंगरावरती असतात. मग त्या भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, जमिनीला कान लावायच्या. ज्या बाजूने महाराज आले त्या बाजूने त्यांना विठ्ठल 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 असा आवाज यायचा. देहूगाव ते भंडारा डोंगर सात किलोमीटर अंतर आहे. महाराज समोरचं जे नांदुरकीचं झाड आहे आपल्या उजव्या बाजूला, त्या झाडाखाली बसलेले असायचे. जे काही महाराजांना सुचलं, जे भावना व्यक्त झाल्या, शब्दा शब्द कागदावरती उमटले, ते हे ठिकाण. त्याच्यामुळे ह्या ठिकाणाला एक वेगळं महत्व आहे. म्हणून इथल्या ट्रस्टींनी निर्णय घेतला की अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, महाराजांचं एक भव्य दिव्य मंदिर व्हावं म्हणून दोन हजार सोळा साली इथल्या ट्रस्टींनी निर्णय घेतला आणि भूमिपूजन झालं. त्यावेळेला साधारण एस्टिमेटेड कॉस्ट होती शंभर कोटी रुपये. मध्ये नैसर्गिक आपत्ती आली, कोरोना आला, त्याच्यानंतर थोडीशी डिझेल महागाई वगैरे वाढली, त्याच्यामुळे आता साधारण आपला अंदाजे एस्टिमेट दीडशे कोटीपर्यंत गेलेला आहे. जे काही करतो आहे आपण ते सगळं लोकसहभागामधून चालू आहे. शासकीय निधी कुठलाही याच्यासाठी नाही आहे. मात्र शासनाने आपल्याला बेसिक नीड्स जे आहेत, रस्ता, लाईट, पाणी ते पूर्ण करून दिलेले आहे. मंदिराचं जे काम चालू आहे ते आपल्या लोकसहभागातून चालू आहे. जवळपास आता सत्तर कोटी रुपयाचं काम आपण पूर्ण केलंय, सेवन्टी पर्सेंट काम झालेलं आहे. सोमपुरा मार्बल इंडस्ट्रीज म्हणून राजस्थानची कंपनी, ज्या कंपनीने आपल्या हिंदुस्थानामध्ये हिंदूंची चाळीस मंदिरं बांधलीत. आउट ऑफ कंट्री दोन तीन ठिकाणी त्यांची कामं चालू आहेत हिंदू मंदिरं बांधायची. भारतामध्ये सोमनाथ मंदिर त्यांनी बांधलेलं आहे, त्याच्यानंतर अक्षरधाम मंदिर बांधले, राम मंदिर बांधलेलं आहे. तीच कंपनी आपल्याकडे सोमपुरा मार्बल इंडस्ट्री म्हणून आपल्या या ठिकाणी काम करते. जो दगड येतो तो पूर्ण राजस्थानमधून येतो. ज्या ठिकाणाहून राम मंदिरासाठी जातो त्याच खाणीमधून दगड तुकाराम मंदिरासाठी येतो. अशा प्रकारे हे आपलं काम चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांची भेट ही याच परिसरामध्ये झालेली आहे.
भंडारा डोंगराचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटत राहू इतिहासाच्या वाटेवर, तोपर्यंत जय शिवराय.